इचलकरंजीतील ताराराणी आघाडीचे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीनंतरही आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. इचलकरंजी विधानसभा निवडणूक झाल्यानंतर प्रकाश आवाडे हे ताराराणी आघाडीकडून अपक्ष म्हणून विजयी झाले होते. त्यानंतर त्यांनी राज्यातील राजकारणात भाजपला पाठिंबा दिला होता. तर आता राज्यात महायुतीचे सरकार आहे. महायुतीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची उमेदवारी पुन्हा खासदार धैर्यशील माने यांना दिली आहे. या उमेदवारीच्या विरोधात प्रकाश आवाडे यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. तर काल पत्रकार परिषद घेऊन एकदा लोकसभा लढवणार आणि जिंकणार असा निर्धार केला होता. आवाडे यांच्यासोबत विनय कोरे व राजेंद्र पाटील यड्रावकर हे अपक्ष आमदार असल्याचे सांगितले जाते. आवाडे यांची उमेदवारी म्हणजे महायुतीतील बंडखोरी मानली जात आहे. या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी कोल्हापुरात आले होते. मुख्यमंत्री शिंदे व प्रकाश आवाडे यांच्यात चर्चा झाली. यावेळी आमदार विनय कोरे, माजी कृषिमंत्री सदाभाऊ खोत उपस्थित होते. या चर्चेनंतर बोलताना आमदार आवाडे म्हणाले, आपली चर्चा झाली असली तरी मंगळवारी उमेदवारी अर्ज भरणार आहे. यामुळे महायुती अंतर्गत अडचणी अजूनही कायम असल्याचे दिसते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.